निपाणी शहराबाहेरील 1.5 लाखाचा चंदन व हत्यार जप्त. 26 किलो चंदन टाकून दोघांचे पलायन. पोत्यातून चंदनाची लाकडे घेऊन जाणाऱ्या दोघांनी पोलिसांना पाहून पोती तेथेच टाकून पलायन केलं. बुधवारी दिनांक 20 रोजी शहराबाहेरील महामार्गालगतच्या गणेशनगर जवळ हा प्रकार घडला. पोलिसांनी दोन पोत्यात ठेवलेले 1.5 लाख रुपये किमतीचे 26 किलो चंदन जप्त केलं असून संशयितांचा शोध चालवला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, शहर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शिवानंद कारजोळ बुधवारी सकाळी सहकाऱ्यांसमवेत महामार्गावर गस्त घालत होते. चव्हाण मळ्यानजीक सेवा रस्त्यावरून दोघे जण हातात पोती घेऊन जात असल्याचं त्यांना दिसलं. पोलिसांनी वाहन थांबवून त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला असता दोघांनी हातातील पोती टाकून शेतवडीत पलायन केलं. पोलिसांनी त्यांचा काही अंतरापर्यंत पाठलाग केला, मात्र ते सापडले नाहीत. मात्र त्यांनी सोडून दिलेल्या पोत्यात 1,30,000 रुपये किमतीचे 26 किलो चंदनाचे लाकूड व हत्यार असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. यावेळी जप्त केलेले चंदनाचे लाकूड न्यायालयात हजर केल्याची माहिती उपनिरीक्षक कारजोळ यांनी दिली आहे. जप्त करण्यात आलेल्या चंदनासमवेत उपनिरीक्षक शिवानंद कारजोळ, संजय काडगौंडर, PM Ghasti, Sudarshan Aski उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.